मालवण तालुक्यातील नांदरुख ग्रामपंचायतीचे सरपंच रामचंद्र उर्फ भाऊ चव्हाण, उपसरपंच दशरथ पोखणकर यांच्यासह गाव पॅनलचे सदस्य आणि ग्रामस्थांनी भाजपचे कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे, भाजपचे प्रांतिक सदस्य दत्ता सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत मंगळवारी भाजपात प्रवेश केला. त्यामुळे ही ग्रामपंचायत 10 वर्षांनी भाजपमय झाली आहे. नांदरुख गावावर यापूर्वी शिवसेना ठाकरे गटाची सत्ता होती. मागील वर्षी झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत या गावावर गाव पॅनलची सत्ता आली होती. या पॅनलमधील सरपंच, उपसरपंच यांच्यासह गाव पॅनलचे सदस्य नम्रता चव्हाण, समीक्षा चव्हाण, राजश्री कांबळी यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. यापूर्वी या गावावर शिवसेना ठाकरे गटाची सत्ता होती. मात्र येथील रस्ते, पाणी आणि विकासाचे मूलभूत प्रश्न सोडवण्यात ठाकरे गटाला अपयश आल्यानं हा गाव भाजपमय केल्याची प्रतिक्रिया सरपंच भाऊ चव्हाण यांनी व्यक्त करत लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना 75 ते 80% मतदान देण्याचा निर्धार केला. गावात 1.75 कोटींचा पाण्याचा प्रकल्प आला, मात्र तरीही गावात एकही विहीर नाही अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे. ऐकूया.
त्यांचं इथे मी स्वागत करतो आहे. तसेच आज आपले दत्ता सामंत साहेब, बाबा मोडकर साहेब, आपले साहेब राजा गावडे चव्हाण, भोसले साहेब, ते आज आपल्या गावामध्ये आज एक खास प्रोग्राम आपला आहे, म्हणजे आज आपल्या प्रवेशासाठी आणि आपल्या गावामध्ये आजपासून भाजपयुक्त गाव करायचं आहे, त्यासाठी आज इथे सर्वजण आलेले आहेत आणि आम्ही आज त्यांना आमंत्रित केलं आणि ते आज आपल्या शब्दाला मान देऊन आलेले आहेत. आज आपण सर्व लोक इथे उपस्थित असतो, सर्वांना आज अभिनंदन करतो. अभिनंदन करून आज आपला गाव किती विकसित व्हायला पाहिजे होता, ज्या टायमाला एक साधारण 90 सालपासून आपला गाव एक 100% मतदान हे दादांना व्हायचं, पण आज कालांतराने आज असं झालेलं आहे की इथे याची विभागणी झाली आणि आज इथे आपल्याला दादांच्या मागे अर्धा गाव, अर्धा असाच गाव आपला मागे होता, उपेक्षित राहिला होता. त्यामुळे आपल्या गावामध्ये आज प्रगती कुठेच दिसत नाही आहे, ना आपल्या पाण्याचा प्रश्न, ना रस्ते, काहीच नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण जात होतो. पण आज तुमच्या सर्वांच्या माध्यमातून आज सरपंच म्हणून मला तुम्ही निवडून दिलात आणि आपला गाव विकासाच्या मागे जायला पाहिजे म्हणून आपण आज हा गाव पॅनलमधून आज आपण भाजपमध्ये प्रवेश करतोय. भाजपामध्ये प्रवेश म्हणजे गावचा विकास हे धोरण आम्ही समोर ठेवून.
आज आमच्या ग्रामपंचायतीचे सदस्य, आमच्या गाव पॅनलचे सदस्य आणि सरपंच हे आज आम्ही तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने प्रवेश करत आहोत. आणि आज तुम्ही दिलेली साथ ही मोलाची साथ आहे आणि अशी साथ तुमची कायम राहावी. आणि जो आपला नांदरुख गाव 100% मतदान दादांना होत होतं त्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करून आज परत आपल्या गावामध्ये विकास आणला पाहिजे. आज सर्वांनी मिळून सर्व एका मुठीने आपण जर राहिलो, आपला लोकसंख्या कमी असलेला गाव आहे, आपल्या गावाची लोकसंख्या कमी आहे, त्यामुळे आपण जर विखुरले राहिलो तर आपल्या गावचा विकास होणार नाही. त्यानिमित्ताने आपण सर्वांनी एकवटून एकत्र येऊन जर आपण एकत्र एक संघ राहिलो तर नक्कीच आपल्याला हे राजकीय पक्ष आहेत ते आपल्याजवळ येणार आणि आपल्याला आपल्या गावचा विकास करणार. आणि आज या घडीला विकास करणारे एकच म्हणजे BJP हाच पक्ष आहे. बाकीच्या पक्षामध्ये आजपर्यंत आपली ग्रामपंचायत होती, काय विकास झाला सांगा? आज आपल्याजवळ रस्ते आहेत का? पाण्याचा प्रश्न आहे का? आज 1.75 कोटी रुपयाचा प्रकल्प आपल्या गावात आलेला आहे, पण एक विहीर नाही आहे त्याच्यामध्ये. नुसती पाईपलाईन करून फक्त काय करायचं आहे, त्यांना पाईपलाईन मजबूत करून कोणाचा विकास होणार हे प्रत्येकाच्या लक्षात येते. पण आजपर्यंत इथे कोणी काही बोललेलं नाही आहे. पण आज आपल्याला निलेश साहेबांनी एवढी मदत केलेली आहे, त्यानिमित्ताने आपल्याला जलजीवनचं आपलं काम पण होत आहे. आज रस्त्यांचे प्रश्न आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपल्या गावचा विकास करायचा आहे, त्यासाठी आपल्याला सर्वांनी संघटित होऊन BJPला एक हाती सत्ता द्यायची आहे, यासाठी सर्वांनी सहकार्य करायला पाहिजे.
यावेळी दत्ता सामंत यांनी गावातील विकासाचे प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. या गावातून दादांना किमान 75% मतदान द्या, येथील पाण्याचा आणि रस्त्याचा प्रश्न सोडवण्यात येईल असं ते म्हणालेत. राणेसाहेबांनी या गावात अनेक कामं केली, मात्र मागील 10 वर्ष ही ग्रामपंचायत उबाठाकडे गेल्यावर हा गाव विकासापासून वंचित राहिल्याचं ते म्हणाले. पाहूया.
उबाठावरचे भाऊ चव्हाण, आमचे नंदू चव्हाण, आज बबन वस्त आणि आज आमचे महत्वाचे जे उत्साह असणार होते ते विलास म्हात्रे ते आपल्यात नाही आहेत, खरोखर आठवण ते उत्साही कार्यकर्ता आणि सर्वच अमित गावडे, उपस्थित सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, बंधू भगिनी. 1990 मध्ये 100% साहेब, म्हणजे 3-4 मतं गेलीच तर या गावातून, आंबरोस, नांदरूख हे सगळेच गाव राणे साहेबांच्या पाठीशी, ते सातत्यानं जवळजवळ 20 वर्ष 100% म्हणजे इथे यायची गरज नाही, टेबल नाही, काय नाही, चुकून 5-7 मतं गेली तर. हा सातवाडीचा गाव आहे. मधल्या काळात थोडंसं महत्वाचा मुद्दा म्हणजे आधी ह्या गावाला पाणी नाही साहेब. आता चव्हाण साहेब बोलले की जलजीवनमध्ये आमच्या पंतप्रधान साहेबांनी, देशाचे प्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्येक घरामध्ये पाणी गेलं पाहिजे, प्रत्येकाला पाणी मिळालं पाहिजे म्हणून जलजीवन ही योजना काढली पूर्ण देशात. आणि परंतु ती योजना काढत असताना इथली जी पहिली ग्रामपंचायत होती, पहिले सरपंच होते, यांनी योजना करताना फक्त पाईपलाईनचा सर्वे केला, मग मुळात पाण्याचा जो सोर्स पाहिजे ते पाण्याचा सोर्ससाठी कुठली साधना, कुठली विहीर त्या प्रोजेक्टमध्ये घेतली नाही, फक्त पाईपलाईन फक्त टाकलेली आहे, पण पाणी कुठून आणणार? त्यामुळे हा प्रश्न सातत्याने भाऊ चव्हाण यांनी त्याला विरोध पण केला, आवाज पण उठवला. तर नंतर भाऊ चव्हाणांकडे ही ग्रामपंचायत तुम्ही सर्वांनी दिली, कारण साळकुंब्या वाडीचं पहिल्यांदा कौतुक केलं पाहिजे की एक कट्टा साळकुंबावाडी 100% राणे साहेबांनी आणि या पाठीशी पहिल्यांदा राहिली, त्यानंतर पलीकडची वाडी लागली, आमचे साळकर भाऊजी त्याला जॉईन झाले. ही सगळी मंडळी जॉईन झाल्यामुळे ही ग्रामपंचायत अपक्ष भाऊ पॅनल भाऊ चव्हाणांच्या त्या ठिकाणी आलं. आणि आज भाऊ चव्हाण यांनी राणे, ही सगळी माणसं राणे साहेबांची, म्हणजे हा प्रवेश म्हणजे औपचारिक असेल, मुळात ही सगळीच मंडळी राणे साहेबांची आहेत. आता सुद्धा जी आजूबाजूला काही थोडी राहिली असतील त्यांचं सुद्धा राणे साहेबांनी इंडिव्हिज्युअल म्हणा, काम म्हणा, यापूर्वी केलेलं होतं, केलेले आहेत त्यांच्या वाडीवरती सगळ्यांच्या. त्यामुळे ह्या गावातून आता होणाऱ्या मतदानापैकी माझ्या 90% मतदान व्हायला हरकत नाही, कारण तशा प्रकारचं काम राणे साहेबांनी सातत्याने या गावामध्ये केले नाही. आता जर या 10 वर्षातली जर तुम्ही परिस्थिती बघितली, ही ग्रामपंचायत शिवसेनेकडे म्हणजे उबाठा उद्धव ठाकरेच्या शिवसेनेकडे गेल्यानंतर या गावात कुठलाही विकास झाला नाही, कुठलाही झाला नाही, कुठला रस्ता झाला नाही, पाण्यासाठी योजना आहे काय नाही, फक्त यायचे, फक्त न चुकता फक्त चतुर्थीला कडी साखर आणि कॅलेंडर, बरोबर ना?
बरोबर बरोबर बरोबर
एवढाच विकास आणि ती आपण एक खडा साखर घ्यायचा आणि वर्षभर सगळंच राहायचं दुसरी चतुर्थी येईपर्यंत. ह्याच्या पलीकडे भावनिक राजकारणापलीकडे या लोकांनी काही केलं नाही. पण आज तसं नाही. आज या भागाला आमचे निलेशजी राणे राहिलं का, माझ्या मते निलेशजी राणे माजी खासदार आहेत, परंतु या 2 वर्षात प्रत्येक गावामध्ये त्यांनी करोडो रुपयाची विकास कामं सन्मान रवींद्र चव्हाण आणि राणे साहेबांच्या माध्यमातून दिली. या गावाला सुद्धा साहेब मुख्यमंत्री सडकमधून 2.75 कोटीचा रस्ता दिलाय. म्हणजे खैदा आत्रेकर तिथून तो आता इकडे येतोय, तो याला जॉईन होईल. पण मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की या गावाचं ग्रामदैवत आहे गिरोबा देव आणि भाऊ त्याची जी पालखी जाते, त्या गिरोबा मंदिराची जी पालखी वर्षाच्या जत्रोत्सवाला जाते, तो रस्ता या वर्षी डांबरीकरण झालाच पाहिजे, कारण पालखी आपली जाते ती.
बरोबर.
कारण देवाची पालखीच उत्सवाला त्या ठिकाणी जाते, तो अजून रस्ता बनवलेला आहे, कच्चा रस्ता आहे, तो रस्ता 100% आम्ही
निलेश साहेबांच्या टायमाला पर्यटन.
यावेळी घेणार. परंतु गिरोबाने तुम्ही सुद्धा 80% जास्त मताधिक्य कशाही परिस्थितीत राणे साहेबांना तुम्ही दिलं पाहिजे. मी तुम्हाला या ठिकाणी निलेश राणे साहेबांच्या समोर शब्द देतो, 80% तुम्ही क्रेज केल्यानंतर फंडो असो नसो तुमच्या पालखीचा रस्ता 100% आम्ही राणे साहेबांच्या निलेश साहेबांच्या माध्यमातून पूर्ण करून देऊ, 100% देऊ. आज तुम्ही या पक्षामध्ये आत येत आहे. या जिल्ह्याला पालकमंत्री सन्मान रवींद्र चव्हाण लाभले आहेत आणि पालकमंत्री कुठलंही निलेश साहेबांनी फोन केला किंवा पत्र दिलं तर पालकमंत्री बघत नाही, त्याच्यावरती सही करतात, निधी उपलब्ध करून देतात. अशा प्रकारचा भारतीय जनता पक्षाचं काम चाललेलं आहे. राणे.
भाजपात प्रवेश केलेल्या सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांचं निलेश राणे यांनी स्वागत करून भाजपच्या माध्यमातून येथील विकासाचे प्रश्न निश्चितपणे सोडवण्यात येतील अशी ग्वाही दिली आहे.
नांदरुख गावामध्ये अनेक दिवसांनंतर यायची संधी मिळाली. माझ्या अगोदर सन्माननीय सामंत साहेबांनी अतिशय सविस्तरपणे आपल्यासमोर जो भारतीय जनता पक्षाचा विकासाचा मॉडेल आहे, आपण कुठल्या पद्धतीने काम करतोय आणि आपण जी अपेक्षा ठेवताय ती 100% आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही पूर्ण करणार, एवढं सांगण्यासाठी आम्ही सगळे इकडे आलेलो. हे सांगत असताना कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये मागच्या 10 वर्षामध्ये भाऊसाहेब आपल्याकडे ना आमदार आहे ना खासदार आहे. येणाऱ्या या लोकसभा 2024ला सामोरं जाताना मागच्या 2.5 वर्षामध्ये आपण काय केलं, जेव्हापासून सन्माननीय राणे साहेबांना केंद्रीय मंत्रिपद मिळालं, आपल्याला जिल्ह्याला पालकमंत्रीपद मिळालं, तेव्हापासून आपण जे काय बदल घडू शकलो ते आपल्याला जेव्हा जेव्हा आपण खाजगीमध्ये भेटलो आपल्याला सांगायचा आम्ही प्रयत्न केला की हा 10 वर्षाचा जो गॅप पडला आपल्या मतदारसंघाला 10-15 वर्ष मागे घेऊन जाण्याचं काम या 10 वर्षांनी केलं. मी कुठल्याही व्यक्तीवर टीका करणार नाही, मी ना आमदारांवर टीका करणार ना खासदारांवर टीका करणार, कारण का टीका करण्यासाठी पण काहीतरी करावं लागतं आणि त्याच्यावर टीका करायची असते. पण ज्यांनी काहीच केलं नाही तर कुठल्या गोष्टीवर टीका करणार काय समजत नाही. आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला, खरोखरच मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो.
कारण का आपण हवा कशी चालली आहे हे आपण ओळखलं. उद्या इकडे मतदारसंघामध्ये कोणाची हवा असेल, कोण इकडे आमदार असेल, कोण खासदार असेल हे आपण 100% ओळखलं असल्यामुळे फार कमी लोकांना राजकीय हवा कळते, त्यापैकी तुम्ही सगळे आहात म्हणून आपलं विशेष अभिनंदन करतो. कारण का विकासाचं आपण जेव्हा अजेंडा ठेवतो तेव्हा अनेक गोष्टी, जसं सामंत साहेबांनी पाण्याचा विषय काढला, साहेब मी गावासमोर 100% आपल्याला खात्री देतो, जलजीवन ही योजना जी अख्ख्या देशामध्ये राबवली जात आहे, आपल्या कोकणामध्ये लहान लहान गावांमध्ये 1.5 कोटी, 1.75 कोटी, 3 कोटीपर्यंत या जलजीवन योजनेचा पैसा गावागावापर्यंत आलेला आहे. पण जी अडचण मला आता सामंत साहेबांच्या मनोगतामध्ये ऐकली ती सोडवण्यासारखी आहे, धरणाचं काम करण्यासारखं आहे आणि फार मोठा निधी लागेल आणि जितका निधी लागेल तो 100% भारतीय जनता पक्षच आणेल एवढंही मी तुम्हाला आता व्यासपीठावरून सांगतो. काम करणारा कोणतरी लागतो. आता सामंत साहेब असतील, मी असेल, एका टीमवर्कमध्ये काम करतो. या मतदारसंघामध्ये मागच्या 2 वर्षा अगोदर सामंत साहेब सांगा मला बरोबर आहे की नाही, या मतदारसंघामध्ये लीड मिळेल की नाही अशी शंका होती. पण आता साहेब मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो, ह्या विधानसभा मतदारसंघातून राणे साहेबांना किमान 25,000ची लीड आम्ही देणार आहोत.
25च्या पेक्षा जास्त दिले,
तर मिनिमम सांगितले, जर काय जास्त झाले ते पत्रकार बसले तेच मागे लागतील
जास्त जास्त जास्त, हो जास्त
आणि आपण जेवढा कमीत कमी सांगायचं म्हणजे काय वाढलं तर आनंदच.
तेवढं कॉन्फिडन्स आहे, तेवढं कॉन्फिडन्स. होय होय चालेल.
आणि आपल्या गावामध्ये मला आता सामंत साहेब बोलले आपण एका रात्रीत काही करू शकता, साहेब ते आपण करा.
हो हो
आता आपल्याकडे 7 रात्र बाकी आहे, म्हणजे किती पटीने आपण करू शकता.
हो.
आपल्याबद्दल साहेब आदर आहे.
दादांचं
मला गाडीमध्ये पण मला सामंत साहेब सांगत होते की या गावावर राणे साहेबांचं प्रेम आणि राणे साहेबांवर या गावाचं प्रेम अनेक वर्ष राहिले आणि अनेक वर्षाचं हे नातं आहे. मधल्या काही अडचणी आल्या पण काही अडचण आहे, काही हरकत नाही. आता आपण त्या दुरुस्त करून येणारे 20-25 वर्ष हे नातं असंच राहू दे आणि आमच्या बाजूने 100% हे नातं टिकवण्याचं काम आम्ही करू आणि हवेत गोळीबार करणार नाही, तुम्हाला नुसती कागदा हातात देणार नाही, तुमची जी कामं असतील जागेवर बंदोबस्त करून जागेवरच निर्णय देणार. तुम्हाला उद्या परवाची काळजी
यावेळी चौकेचे माजी सरपंच राजा गावडे, भाजपचे जिल्हा प्रवक्ते बाबा मोंडकर, श्री भोसले, मंदार लुडबे, रमेश चव्हाण, सागर चव्हाण, सत्यविजय कांबळी, चंद्रकांत चव्हाण, नंदू चव्हाण, सुरेश साळकर, राजेश चव्हाण, बाबू मांजरेकर, अमित गावडे तसंच गावातील अन्य ग्रामस्थ मानकरी उपस्थित होते. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.